नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज भीमथडी घोड्यांचं देखील प्रदर्शन आहे इथे बारामती अश्व प्रदर्शन या ठिकाणी. खूप असे भीमथडी हॉर्सेस या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी आलेले आहेत. जी ह्या अश्वांची रिंग असेल ती आपल्याला दाखवण्यात येईल. मराठीत हा यासाठी हा व्हिडिओ आहे कारण भीमथडी अश्व जे इंडियन हॉर्स ब्रीडमध्ये रजिस्टर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्राची ही ब्रीड आहे भीमथडी. या ब्रीडमध्ये जवळपास 50 ते 60 घोडे आत्तापर्यंत रजिस्टर झालेले आहेत. अजून रजिस्ट्रेशन स्टार्ट आहे. या ठिकाणी हॉर्स रजिस्ट्रेशन जे आहे ते चालूच आहे.
दिसली पाहिजे आपण थोडं मागे.
2 मिनिटं घ्या. काय अजून मेर आलेले आहेत.
आलेत का?